आमची कमानशेटची गाडी पण एक नंबर गाडी धावली आज. आनंद झाला आम्हाला. हक्काची गाडी आमची ही.
हक्काची गाडी आहे आणि मस्त कमबॅक केला कमानी
एक नंबर, एक नंबर.
आणि सर्व प्रेक्षकांची पण इच्छा आहे की आमची गाडी धावली पाहिजे, फायनलमध्ये आम्ही असलो पाहिजे. आणि माझं नेहमी मत आहे की आम्ही कायम फायनलमध्ये असू आणि जेव्हा असू तेव्हा गुलालाच असू.
हे नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे आणि मी तुमचा Kalpak Goyaji पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर आजचा आहे तारीख म्हणजे 8/5/2024 आणि आज असा भव्य अशा बैलगाड्या शर्यती आहेत, ते बघायला पूर्ण क्रेज मजा येईल. I hope की मी आमच्या घराजवळ आहे आणि आपल्यासोबत आपली पब्लिक होती वेदांत, पार्थ, चंद्रकांत दादा. आणि I hope की हा ब्लॉग पूर्णपणे बैलगाडीचा तुम्ही एन्जॉय करणार. तर आपण आता जाऊया आपण नांदगावला बैलगाड्या शर्यत बी बघायला. डायरेक्ट जातो तिकडे नांदगावला आणि डायरेक्ट तुम्हाला तिथेच भेटतो. तर मित्रांनो, आत्ताच आपण आता बीचवर पोहोचलो आणि बीचवर पोहोचताना आपण आता कलिंगड खातोय मस्तपैकी. वेदनने आणलाय कलिंगड. I hope की बघ हा चांगली टेस्ट आहे. आता आम्ही थोडा कलिंगड एन्जॉय करतो. मला वाटतं अजून फुल पब्लिक आलेली आहे बघा गाईस, पाठीमागं पब्लिक बघा किती आले. आणि आजचा ब्लॉग पूर्णपणे मजा एन्जॉय होणार आहे, कारण फुल पब्लिक आहे, फुल रश आहे. I hope की हा ब्लॉग तुम्ही एन्जॉय करत असाल. भेटतो तुम्हाला नंतर, हा खातो आणि डायरेक्ट भेटतो नंतर. चला काही.
DJ Dheeraj in the mix.
1, 2, 3, 4.
DJ Dheeraj in the mix.
अच्छा.
1, 2, 3, 4.
गाडी आहे ना आपल्या प्रसन्न काकांची गाडी आहे आणि ह्या गाडीवर ड्रायव्हर बसलेला तो अभि दादा बसलेला. I hope की तुम्ही ती बघायला तुम्ही बघितलं असेल, तुम्ही कसं एन्जॉय केलं असेल. तर बेस्ट ऑफ लक प्रसन्न काका. आणि आता आपण जाऊया पुढे थोडा गाड्या बघायला. तर मित्रांनो आपण आलेलो आता कौशलच्या गाडीजवळ आणि बोरलीची गाडी आहे ही कमाने बंधूंची आणि आपला कौशल तिथे उभा आहे आणि मस्तपैकी कमबॅक केलेला आहे कमाने बंधूंनी. तर मी आता मुलाखत घेते कोणची, कौशल तू बोलणार आहेस का?
नाही तुम्ही
अनिकेत दादा तुम्ही रोह्यावर आलात, तुम्ही काय बोलणार आज? कसं वाटलं तुम्हाला आज बैलगाड्यांचा अनुभव आमच्या इथला बंदरातला?
काय ना, एक नंबर, एक नंबर बैला, एक नंबर आयोजन होता.
हां
आमची कमालशेटची गाडी पण एक नंबर गाडी धावली आज.
हां,
आनंद झाला आम्हाला आज. हक्काची गाडी आमची ही.
हक्काची गाडी आहे आणि मस्त कमबॅक केला कमाने बंधूंनी.
<laughs> एक नंबर, एक नंबर.
आणि I hope की मी कौशलला बोलीन कॉंग्रॅच्युलेशन करेन, अभिनंदन तुझाला. आणि बैलांचं नाव काय आपल्या कौशल?
सुंदरे आणि छब्या.
हा, अजून कोण इच्छुक आहे बोलण्यासाठी आपल्याला? सतीश भाऊ काय बोलणार आज?
खूप सुंदर आज गाडी धावली. सुरुवातीला थोड्या दिवस आमची गाडी मागे पडत होती, असं आम्हाला पण वाटत होतं की आम्ही कुठेतरी मागे पडलोय, पण याच्यानंतर आम्ही सुंदर्या हा बैल घेतला आणि लगातार 4-5 वेळा आपली गाडी नंबरात आहे, गुलालात आहे.
हां हां हां
काही छोट्याशा गोष्टींमुळे 1-2 वेळा गाडी 2 नंबर झाली, पण जेव्हा जेव्हा गाडी रिअल पळाली, कोणती अडचण आली नाही, तेव्हा गाडी आपल्या बैलांनी एक नंबर किती सुंदर मारलेला आहे. आत्ता पण तुम्ही बघितलात.
हां हां, मला पण खूप आवडला कारण तू काठीवरनं पण फिरताना मस्त.
आणि सर्व प्रेक्षकांची पण इच्छा आहे की आमची गाडी धावली पाहिजे, फायनलमध्ये आम्ही असलो पाहिजे.
हां,
आणि माझं नेहमी मत आहे की आम्ही कायम फायनलमध्ये असू आणि जेव्हा असू तेव्हा गुलालाच असू.
तुम्हाला अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप अभिनंदन.
Thank you.
आणि हा बैलाचं नाव काय बोललात तुम्ही?
सुंदर्या, सुंदर्या.
सुंदर्या आणि छब्या.
छब्या.
तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप अभिनंदन आणि कॉंग्रॅच्युलेशन. आपले मजगाव गावातले कमाने काका म्हणाले, काय काका आज काय बोलणार?
अरे आज गाडी अशी आली ना का पुऱ्या मीडियामध्ये झाली.
हा, पुण्या मीडियामध्ये झाले. काकांनी पण खूप खूप शुभेच्छा दिल्यात त्यांच्या भाऊंना. चला आता आपण भेटतो, चला येऊ काका, चला धन्यवाद. तर मित्रांनो आता आपण आपल्या गुड्डूबाईजवळ आलेलो आहे आणि गुड्डूबाईच्या बैलांचं नाव तर मला माहितीच आहे, तर पैलवान आणि चिमण्या. तर गुड्डूबाई आज काय बोलणार?
काय नाही, आज बरं वाटलं. बरेच दिवस आराम होता बैलांना, लग्न होतं त्यामुळे आज उतरली गाडी, गुलाल भेटला.
आणि गुड्डूबाईचं लग्न पण होता आणि मी त्याला केलेलं कॉंग्रॅच्युलेशन होतं.
Thank you, thank you.
तर I hope की आज कसं वाटलं त्याला गाडीवर? मस्त आली गाडी, छान पळाली आणि खूप मजा आली ना.
बरं वाटला, छान पळाली गाडी, मजा आली.
तर खूप खूप धन्यवाद दादा आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा, असंच भेटत राहू.
Thank you, thank you.
चल दादा येऊ, चल गुड्डूभाई, चल thank you. मित्रांनो ही नागावची गाडी आणि सेमीफायनलला पहिला प्रथम क्रमांक ना सेमी, आणि ही सादिक बंधू नागाव यांची गाडी आहे. तर I hope की तुम्हाला हे बघायला कसं वाटलं नक्की सांगा. दादा काय बोलशील आज, कसं वाटलं?
एकदम मजा आली. बैल खूप पळाले, म्हणजे पहिल्यांदाच आज सेमीला टाकली आणि तरीसुद्धा तेही पहिला नंबर आज काढून दिला मालकानं.
बैल खूप पळाला. हां हो,
तर एकदम सुंदर.
आवडली?
आवडली, एक नंबर.
Thank you दादा. तर मित्रांनो, आज तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्की सांगा कसा वाटला आज, कारण खूप एक्सप्लोअर केला बैलगाड्यांचा व्हिडिओमध्ये, तर जाम मजा आली. मी मला बोलायला शब्द नाही गाईज, कारण खूप मजा आली. कारण हे शॉर्ट्स बघून हे ना मला पण खूप आनंद वाटला की आजचा व्हिडिओ जो मी केला आहे ना तो खूप आनंद आहे. आणि गाईज प्लीज सॉरी, कारण मी let video टाकतो, तर तुम्ही मला ॲडजस्ट करून घेता, त्याच्याबद्दल मी खूप खूप म्हणजे खूप खूप मनापासून आभार मानतो तुमचा. आणि असाच नवीन नवीन कंटेंट बैलगाड्यांचा व्हिडिओ घेत येत राहीन. तर आता आपण भेटू नंतर बैलगाड्यांच्या व्हिडिओमध्ये. चला आता जाऊया आपण, बाय गाईज. आता चालू आपण घरी आणि भेटतो तुम्हाला नंतरच्या बैलगाड्यांच्या व्हिडिओमध्ये. चला बाय. तर गाईज तुम्ही बघू शकता आपल्या ही खारीकोड्यातली गाडी आहे आणि या गाडीच्या बैलांचं नाव काय बाबू? हा, पाखरे आणि मंड्या. आणि सुंदर असे बैल आहेत लालखोंड. आणि त्यांना तिसरा क्रमांक आलाय. दादा गाडीवरनं पडून सुद्धा गाडी मस्तपैकी हाकलली आणि इस्त्री भेटलाय. चला धन्यवाद, पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा भावांनो.